नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण पंचायत समितीच्या रायगणातील निंबवली ते ओझर्ली रस्त्याचे खासदार सुरेश म्हात्रे यांच्या हस्ते उद्घाटन, श्री केणे यांच्या पाठपुराव्याला यश. कल्याण पंचायत समितीच्या रायगणातील निंबवली ते ओझर्ली या सुमारे पाचशे ते एक हजार मीटर लांब असलेल्या रस्त्याच्या कामाचे उद्घाटन भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते नुकतेच झाले. धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे कल्याण ग्रामीणचे अध्यक्ष किरण राम केणे यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आले असल्याने खासदारांनी व परिसरातील नागरिकांनी त्यांचे कौतुक केलं. टिटवाळा आणि खडकवली या दोन स्टेशनपासून साधारणपणे नऊ किलोमीटर अंतरावर निंबवली हे गाव वसलेलं आहे. कल्याण पंचायत समितीच्या रायगणात आणि जिल्हा परिषदेच्या घोटस ई गटातील या गावचा म्हणावा तसा विकास झाला नाही. अशातच या परिसरातील दहा ते पंधरा गावातून मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग जातो. यामुळे या गावाचे अनेक रस्ते बंद झालेले आहेत. या रस्त्याच्या कामासाठी निंबवली राया ओझर्ली या अंतर्गत रस्त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे येथील धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे कल्याण ग्रामीण अध्यक्ष किरण राम केणे यांनी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडे सतत पाठपुरावा केला. अखेर खासदार म्हात्रे यांनी समृद्धी महामार्गाचे श्री ईश्वर यांना सांगून निंबवली ते ओझर्ली रस्त्याच्या कामाला ताबडतोब सुरुवात केली. याचे उद्घाटन आज खासदार सुरेश म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न झाले. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
ईश्वरजींचं अभिनंदन पण केलं, thanks पण बोललो, कारण जरी मी बोललो तरी काम ते करणार आहेत आणि म्हणून चांगल्या प्रकारचं काम तुमच्या हातून हो अशा प्रकारची एक अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतोय. आणि या कामाचं खरं म्हटलं तर सगळं श्रेय मी किरणला देतो, कारण किरणनी वारंवार मला या रस्त्याविषयी सांगितलं आणि कुठल्याही परिस्थितीत मामा या रस्त्याचं काम झालंच पाहिजे आणि म्हणून एकदम जिद्दीने आणि कंटिन्यू तो असा नाही त्याला बोललो मी फोन मार तर तो फोन मारायच्या आत माझ्या घरी पोचतो, म्हणजे ही एक कामाची पद्धत असतो. तर अशा पद्धतीनं त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि म्हणून हे काम आज इथं होऊ शकलं. मी किरणचं अभिनंदन करतोय. खरोखरच अशा प्रकारचं जर प्रत्येक कार्यकर्त्याची धडपड तडपड असली ना तर अशी विकास कामं सहजरित्या होतात. कारण बघा, मी असू दे, कंपनीची लोकं असू दे, आमची देखील काम करायची इच्छा असतो, परंतु त्याच्यासाठी कोणीतरी पाठपुरावा करायला पाहिजे, कोणीतरी सतत त्याच्या मागे लागलं पाहिजे आणि ते काम आज किरणनी केलं म्हणून हे काम पूर्णत्वास येणार आहे. आणि मी सगळ्या ग्रामस्थांचं त्यांचं देखील अभिनंदन करतोय. आणि जी काय छोटी छोटी कामं किरण मला बोलला, मी अजून काही बघितलं नाही, परंतु पेवर ब्लॉकसारखी जी काही कामं असतील, छोटंसं कॉन्क्रीट वगैरे असेल की जे असेल गटरचं वगैरे, जी कामं मी तुम्हाला नक्कीच करून देईन. आणि हेही सांगतो, हा अच्छा, एक प्रवेशद्वाराचा विषय आहे, जेही असेल ही कामं नक्कीच करेन. आपण सगळेजण ज्या पद्धतीने माझ्या पाठीशी उभे होते, आता रायाची आपली कुंगळे कंपनी ज्यांनी माझं अभिनंदन देखील केलं, खरं म्हटलं तर तुमचं अभिनंदन करायला पाहिजे का तुम्ही सगळ्यांनी, आपण पण सगळ्यांनी मेहनत केली, मला प्रामाणिकपणे मतदान केलं, सहकार्य केलं, आशीर्वाद दिलं आणि म्हणून आज मी खासदार होऊ शकलो आणि म्हणून आज या रस्त्याचं उद्घाटन मी करू शकलो. आणि याचं सगळं श्रेय हे तुमच्या सगळ्यांचं आहे.